MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग स्वच्छता मॉनिटर उपक्रमाच्या कोल्हापूर विभागीय समितीवर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवडच्या मुख्याध्यापिका सुलोचना विश्वंभर बाबर यांची नियुक्ती झाली आहे. याबाबतचे परिपत्रक राज्य शिक्षण विभागाअंतर्गतच्या पी एल सी स्वच्छता मॉनिटर कमिटीचे प्रकल्प संचालक रोहित आर्या यांनी नुकतेच प्रसिद्ध केलं आहे. स्वच्छता मॉनिटर उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातून निवडलेल्या शंभर शाळांमध्ये क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी म्हसवड या शाळेचा समावेश यापूर्वीच झाला असून या शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांचा यापूर्वी राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर तसेच शिक्षण सचिव यांच्या हस्ते मुंबई येथे सन्मान करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान फेज टू अंतर्गत स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छता आणि कचरा इतरत्र टाकण्यास मनाई याबाबतचे प्रबोधन आणि मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत राज्य शासनाने नेमलेल्या कोल्हापूर विभागीय कमिटीमध्ये शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या समितीमध्ये सदस्य म्हणून सुलोचना बाबर यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्याकडे सांगली जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर, प्राथमिक विभाग शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, केंद्र प्रमुख बाळासाहेब पवार, कृषी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, क्रांतीवीर संकुलातील प्राचार्य, मुख्याध्यापक, पालक प्रतिनिधी यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांचे अभिनंदन केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.